नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त एक टीप बघणार आहे. तर काजू आहेत हे अर्धा किलो. तर आता काजू आपल्याला कसे ठेवायचे ते आपण पाहणार आहोत, कारण की काजू कधी कधी खराब होतात, त्याला असं जाळी आल्यासारखी होते. तर आपण आता पाहूया ही कशी ठेवायची ते. आता आपण पाहूया हे कसं ठेवायचं ते. इथं मी प्लॅस्टिकचा डबा घेतलेला आहे, एअर पॅकसारखा, असा पूर्ण झाकण बसते त्याला असा घ्यायचा. प्लॅस्टिकचा कुठला पण तुम्ही घेऊ शकता, काचेचा घेऊ शकता. तर काय करायचं आहे, त्याच्या खाली आपल्याला एक सिक्रेट टाकायचं आहे. आपल्याला लवंग घ्यायचे आहेत. लवंगाने अजिबात त्याला जाळी वगैरे काही येत नाही, खूप छान राहतात, 2-3 महिने खूप छान राहतात हे काजू. तर लवंग टाकायचे आहेत आपल्याला. तर मी इथं 10-12 लवंगा घेतल्या आहेत. थोड्या खाली टाकू आपण, एक 5-6 खाली टाकायच्यात. पाहू शकताय तुम्ही, इथं मी टाकून घेतलेले आहे. आणि आपल्याला आता हे सगळे काजू ह्याच्यात टाक, अर्धे टाकले की त्याच्यावर राहिलेले आपल्याला लवंग ते पूर्ण टाकायचे त्याच्यात. असे तुम्ही जास्त पण टाकू शकता लवंग, असं काही नाही आहे. आणि घ्यायचे या प्रकारे आपले लवंग टाकून झालेले आहे. आणि आता पॅक करायचं आणि हे असंच ठेवायचं बाहेर. खूप छान राहतात, 2-3 महिने मस्त राहतात. ह्याला काही जाळी वगैरे काही येत नाही, कीड लागत नाही, काही नाही. तुम्ही काचेच्या ह्याच्यात जरी ठेवलं तरी चालेल, प्लास्टिकच्या ह्याच्यात ठेवलं तरी चालेल. आता आपण दुसरी टीप पाहूया. इथं आपल्याला तांदळाचं पीठ आहे. हे तांदळाचं पीठ बाहेर ठेवलं की खराब होतं, त्याला अशी कीड वगैरे लागती. तर फ्रीजमध्ये ठेवले, मी तर सध्या फ्रीजमध्येच ठेवत आहे, खूप छान राहतं माझं, 3-4 महिने तरी व्यवस्थित पीठ राहते. तर तुम्ही हे असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही चाळून ठेवू शकता, नाही तर तसंही ठेवलं तरी चालेल. तांदळाचं पीठ खूप बरेच महिने टिकतं. मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, बाहेर नाही ठेवायचं. तुम्ही इथं पाहू शकता मी अजून इथं लवंगा टाकलेल्या आहेत काजूच्या ह्याच्यामध्ये. आणि तांदळाचं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, बरेच महिने राहतं. तर तुम्हाला हे टिप्स कशी वाटली ते मला सांगा, कमेंट करा. टिप्स आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.